जरा धुकं जमलं त्यामुळे दिसत नाहीये केक.
हा बघ, हा घे तुझ्या बर्थडेला. टेस्ट.
जाम मोठा आहे, संपायचं नाही.
मग मग येड्या एका घासात संपला.
चॉकलेट.
कुठला पाहिजे बोल? चल रोहित, तुझ्या चॉईसचा घेऊ यावेळेस. थारे बर्थडे को तेरे चॉईस का.
मी हाच घेते. हा व्हाईटवाला कोणता आहे?
व्हाईट वाला.
एक कस्टर्ड ऍपल येतो.
नको.
हा येल्लो.
नको, ते ब्लॅक चॉकलेट.
हा वरचा आहे, वरचा.
ही बघा, आ
लाल लाल.
ऍक्टिंग बघा.
ब्लॉग करते, त्याचा बर्थडे आज, त्याला नको सांगूस. ए, तीस तीसचे तीन घेऊ आपण, बस झाले.
आम्ही रोहितसाठी पेस्ट्री घेतोय. जरा धुकं जमलं त्यामुळे दिसत नाहीये केक.
स्वराजची नोट बघा. इकडे ये ऋतुजा, इकडे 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 इकडे.
स्वराची नोट पन्नासची.
स्वराजची नोट बघा, हे बघ.
हे धर धर.
ऋतू रडते ग, असं काय करते? ऋतू रडते, तू नाही तर बघ माप आता माप.
तर आता आपण बर्थडेला चाललेलो आणि वाट लावून टाकले पूर्ण बर्थडेची. पाऊस खूप आलाय, हे बघा. आत्ता आपण फार्म हाऊसला आलो.
दिन ये आए, हर बार दिन ये आए,
हजारों साल ये मेरी ये आरज़ू, happy birthday to you.
Just cake कापून झालाय. तिथे आता स्विमिंग पूल आहे, तर आता आपण पोहायला जाऊया. तर आता आपण आप- ऋतुजा गोलेवाली तिच्या घरी आलो चहा बिस्किट खायला. पाऊस पाऊस पडत होता खूप, म्हणून मग चहा बिस्किट खायला आलेलो. तर पाऊस गेलाय आता आणि तिने एवढ्या उशीर आणला, तर आता मग ते काय बोलतो बटरशी खायला लागते. एवढा वेळ झाला, एक तास झाली चहा बनवत होती.